जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. ITR दाखल करणे होणार सोपे, कायद्यातील नियमांत बदल करण्याची सरकारकडून तयारी. कुटुंबातील एकालाच पीएम किसानचा मिळणार लाभ, अनेकांचा होणार पत्ता कट, आयकर भरणाऱ्यांना वगळणार, उर्वरित 18,199 लाभार्थी. डल्लेवालची प्रकृती खालावल्याने चिंता, 3 आठवड्यात दोन शेतकऱ्यांनी केली आत्महत्या. धनंजय मुंडे, वाल्मिक कराडची पुण्यात 100 कोटींची मालमत्ता, पैठण येथील आक्रोश मोर्चात सुरेश धस यांचा गौप्यस्फोट. गहू, तांदूळ महाग होईल, पाण्याची टंचाई येणार, हवामान बदल, अब्जावधी लोकांना करावा लागेल सामना. राज्यातील 1950 गृहसंकुलांच्या बांधकामांना महारेराची स्थगिती, बँक खातीही गोठवली, आणखी 3499 प्रकल्पांवर कारवाईची टांगती तलवार. केस गळतीचे मुख्य कारण म्हणजे पाणी, बुलडाणा जिल्ह्यातील 11 गावात होताहेत टक्कल, पाण्यातील लीड आणि आर्सेनिकच्या तपासणीसाठी नमुने पाठविले नागपुरामध्ये. वाल्मिक म्हणाला, 2 कोटी दे अन्यथा हातपाय तोडीन, मस्साजोग खंडणी प्रकरण, आता सीआयडी करणार कॉल रेकॉर्डिंग तपासणी. टोरेसची राज्यभर फसवणूक साखळी, आर्थिक गुन्हे शाखेचे सहा ठिकाणी सर्च ऑपरेशन, कोट्यवधी रुपये जप्त, घर कार्यालयाची झाडाझडती सुरू आहे. तुरीचा दर 2 हजारांनी पडला, तूर विकायची की ठेवायची घरातच? जिल्ह्यात क्षेत्र कमी, सोयाबीनच्या भावात घसरणच, हमीभावही मिळेना ठीक. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.